shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर महानगरपालिकेच्या मध्य शहरातील बाजारपेठेत असलेल्या जुना दाणे डबरातील बावन्न गाळेधारकांकडे दोन पॉईंट सात कोटींची थकबाकी असून त्यांच्या वसुलीसाठी सर्वांना जप्तीच्या नोटिसा बजावल्या आहेत. तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे जप्त करून ताब्यात घेतले जातील असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. दाणे डबरातील गाळेधारकांकडे दोन पॉईंट सात कोटींची थकबाकी आहे. तसंच बहुतांश करारनामेही संपुष्टात आलेले आहेत. शहरातील केडगाव परिसरात राहणाऱ्या महिलेची सोन्याच्या व्यवसायाच्या व्यवहारातून तब्बल एक कोटी नव्वद लाख रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. इतकंच नाही तर पैशांची मागणी केल्यावर महिलेसोबत तिच्या मुलीला जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचं उघड झालंय. या संदर्भात बेचाळीस वर्षीय महिलेनं शनिवारी रात्री उशिरा दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विवाहितेचा हुंड्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ करून सासरच्या मंडळींनी घराबाहेर हाकलून दिल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मुकुंदनगर अहिल्यानगर इथं राहत असलेल्या वीस वर्षीय विवाहितेनं शनिवारी दुपारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तिच्या सासरच्या सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती शहबाज इक्बाल शेख, शेरबानो इक्बाल शेख, इक्बाल शफी शेख, फरीन इक्बाल शेख, सोफिया जुनेद शेख आणि आलिया इक्बाल शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. दूधसागर सोसायटी केडगाव येथील गणपती मंडळासमोर किरकोळ वादातून एका युवकाला मारहाण केल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. भागवत एकनाथ आव्हाड असं जखमी युवकाचं नाव आहे. त्यानं दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतीक शिंदे, आकाश ठोकळ, अजिंक्य आरू, यश मतीन आणि त्यांच्यासोबतच्या तीन ते चार अनोळखी व्यक्तींविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. भागवत आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शुक्रवार रात्री साडेनऊ ते नऊ वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास शिंदेच्या किराणा दुकानाजवळील गणपती मंदिरासमोर ते आणि त्यांचा मित्र यश ससाणे उभे होते. नगर येथील डॉक्टर सुधा कांकरिया लिखित हृदय आरोग्याच्या गप्पा गोष्टी या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन संवत्सरीच्या पावन पर्वात अहिल्यानगर येथील धार्मिक परीक्षा बोर्ड तसंच पुणे येथील वर्धमान सांस्कृतिक भवन इथं थोर साधू संतांच्या पावन सानिध्यात झालंय. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.